गुरूवर्य काळंगे विदयालयात नवागत विद्यार्थी प्रवेश महोत्सव व एस एस सी गुणवंत विद्यार्थी सत्कार संपन्न. मौजे मोळ, तालुका खटाव येथील श्री भैरवनाथ शिक्षण संस्था मोळ संचलित गुरुवर्य गणपतराव काळंगे माध्यमिक विद्यालय मोळ मांजरवाडी, तालुका खटाव इथं इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी प्रविष्ट होणाऱ्या नवागत विद्यार्थ्यांचा आणि सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये प्रविष्ट असणाऱ्या एस एस सी परीक्षेमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. सदर कार्यक्रमासाठी श्री भैरवनाथ शिक्षण संस्था मूळचे अध्यक्ष दिलीपराव काळंगे साहेब, संचालक गजानन वाघ, प्रकाश काळंगे, विश्वासराव गायकवाड, मोळ ग्रामपंचायतचे सरपंच वैभव आवळे, उपसरपंच अमोल चिनके, अरुण वाघ, महेंद्र नांगरे, शंकरराव नांगरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष महादेवजी मोरे, शामराव कर्णे, माता पालक, पालक व इतर मान्यवर उपस्थित होते. एस एस सी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. नवागत विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आले. संबंधित पालकांचा सत्कार करण्यात आला. नवागत विद्यार्थ्यांना आणि एस एस सी गुणवंत विद्यार्थ्यांना, पालकांना विद्यालयाचे मुख्याध्यापक संजयजी गोडसे सर यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री दिलीपराव साबळे यांनी केले. आयोजन सर्व कर्मचारी वृंद यांनी केले. आभार शिल्पाताई गोडसे यांनी मानले. Bureau report, D S P news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.